नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुनश्च एकदा तुमचं माझ्या डी के टीचर्स सपोर्ट या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, शाळेच्या सुरुवातीलाच म्हणजेच पहिल्या दिवशी शाळा प्रवेशोत्सव हा आपण कार्यक्रम सर्वांनी राबवलेला आहे. या निमित्तानं आपण शाळेत विविध उपक्रम राबवले. शाळेच्या पहिल्या दिवशीची सुरुवात म्हणून आपण शासनाच्या निर्देशानुसार शाळा प्रवेशोत्सव हा कार्यक्रम राबवला. यामध्ये मग नवीन पहिलीमध्ये दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांचं आपण स्वागत केलं, त्यांची मिरवणूक वगैरे काढली असेल, तुम्ही औक्षण केलं असेल. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना तुम्ही पाठ्यपुस्तकांचं वाटप केलं, गणवेशाचं वाटप केलं, त्याचबरोबर सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केलं. अनेक कार्यक्रमांनी आणि उपक्रमांनी हा दिवस तुम्ही साजरा केलेला आहे. आता या कार्यक्रमाचं निश्चितच तुम्ही फोटो सेशन केलेलं असणार आहे, व्हिडिओ केलेले असणार आहेत आणि त्याचं रेकॉर्डही तुम्ही ठेवलेलं असणार आहे, अहवाल लेखन वगैरे. आता या सगळ्या गोष्टी आपल्याला ऑनलाईन स्वरूपामध्ये स्कूल पोर्टलवर अपलोड करायच्या आहेत. म्हणजे तुमच्या विविध उपक्रमांची माहिती देणारी एक पी डी एफ अपलोड करायची आहे, छोटासा एक व्हिडिओ अपलोड करायचा आहे त्या कार्यक्रमाचा, आणि तुम्ही जे बॅनर वगैरे तयार केले होते शाळा प्रवेशाची जी जाहिरात करण्यासाठी, त्या बॅनरचा एक फोटोसुद्धा आपल्याला अपलोड करायचा आहे. आता या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीनं करायच्या ते आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आणि या गोष्टी केवळ शाळेच्या मुख्याध्यापकांनीच नाहीत तर केंद्रप्रमुखांनीसुद्धा केंद्राचं लॉग इन करून एक दोन शाळेच्या गोष्टी या अपलोड करायच्या आहेत. विस्ताराधिकाऱ्यांनीसुद्धा अशाच पद्धतीनं काही शाळांच्या, आपल्या बीटातल्या काही शाळांच्या या उपक्रमाच्या माहिती आपल्या अपलोड करायच्या आहे. तसेच इतर अधिकाऱ्यांनी म्हणजे गट शिक्षण अधिकाऱ्यांनी वगैरे सुद्धा काही गोष्टी अपलोड करा, काही शाळांची माहिती अपलोड करायची आहे. म्हणजेच मुख्याध्यापकांसह केंद्रप्रमुख, विस्ताराधिकारी, गट शिक्षण अधिकारी यांनासुद्धा हेच काम करावं लागणार आहे. तर आपण हे मुख्याध्यापकांनी कसं करावं दाखवणार आहोत, हीच माहिती वरच्या इतर अधिकाऱ्यांनासुद्धा अशाच पद्धतीनं करता येणार आहे. तर त्यासाठी आपल्याला जायचं आहे आपल्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझरमध्ये. हे मी मोबाईलच्या सहाय्यानं तुम्हाला दाखवतो आणि इथं आपल्याला वेबसाईटला जायचं आहे W W dot education dot Maharashtra dot G O V dot in he G school पोर्टलची वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर आपल्याला जायचं आहे. <clears throat> इथं गेल्यानंतर आता या वेबसाईटचं स्वरूपही थोडंसं बदललेलं आहे. पहिल्यांदा आपल्याला ज्या याआधी जेव्हा आपण ही वेबसाईट उघडत होतो तेव्हा डायरेक्ट आपल्याला school portal, M D M portal, संच मान्यता पोर्टल अशा टॅब दिसायच्या. आता हे थोडंसं बदललेलं आहे, त्यामुळं आपला इथं गोंधळ होतो. आपल्याला कशा पद्धतीने जायचं हेही मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. इथं बघा, या ब्ल्यू पट्टीमध्ये ही जी तीन आडव्या डॉट आहेत पांढऱ्या, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर हे जे मेनू उघडलेले आहेत, होम, अबाउट, saral वगैरे सगळं, तर या मेनूमधला हा जो तिसरा आहे डिपार्टमेंट युजर लिंक, या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं. इथं क्लिक केल्यानंतर बघा आपले जे सगळे महत्त्वाचे पोर्टल आहेत ते दिसत आहेत तुम्हाला. Student portal, school portal, staff portal, संस्था पोर्टल या दिसत आहेत. आणि आपल्याला साहजिकच कुठं जायचं आहे, स्कूल पोर्टलवर जायचं आहे शाळा प्रवेशोत्सवाची माहिती अपलोड करण्यासाठी. तर स्कूल पोर्टलवर टॅप केल्यानंतर तुम्हाला लॉग इन होण्यासाठीची विंडो इथं ओपन झालेली दिसते. इथं लॉग इनसाठी तुम्हाला आता तुमचा युडायस हा तुमचा युजर I D असेल, पासवर्ड जो तुमचा स्कूल पोर्टलचा असेल तो तो टाकायचा आणि नंतर खाली जो कॅप्चा दिसतोय अंक आणि अक्षरांचा, तो काय करायचा आहे आपल्याला अपलोड म्हणजे तिथं भरायचा आहे आणि लॉग इनवर क्लिक करायचं आहे. आता इथं लॉग इन सक्सेस दिसतंय तुम्हाला. लॉग इन झाल्यानंतर ही तुम्हाला information which needs to update, आता तुमचं school portal अपडेट नाही आहे त्यामुळे ही तुम्हाला माहिती दिसते. इथं माझं काम बघा, माझ्या शाळेचं एकोणसत्तर टक्के सेव्ह आहे आणि फायनलाइज फक्त अठरा टक्के आहे. तर या सूचनेला आपण इथून या क्लोज करायचं आहे. क्लोज केल्यानंतर इथं सगळे तुम्हाला हे मेनू टॅब दिसतं. या मेनूमधून बऱ्याच गोष्टी भरायच्या असतात, ते तुम्हाला मी दुसऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेन. आपल्याला आता जे काम करायचं आहे तो टॅब इथं आहे बघा, प्रवेशोत्सव उपक्रम, या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर बघा इथं तुम्हाला खाली तीन गोष्टी अपलोड करण्याची इथं माहिती किंवा तीन गोष्टी अपलोड करण्याच्या तुम्हाला टॅब दिसत आहेत. पहिला आहे व्हिडिओ, तिथं व्हिडिओचे साईज दिलेले आहे दहा एम बीपर्यंतचाच व्हिडिओ असावा, म्हणजे व्हिडिओ खूप मोठा असेल तर तो इथं घेतला जाणार नाही. दुसरा आहे जाहिरात फ्लेक्स बॅनर, म्हणजे शाळा प्रवेशोत्सवाच्या निमित्तानं तुम्ही तुमच्या शाळेची जाहिरात केलेली आहे, फ्लेक्स बॅनर मोठा बनवलेला आहे, त्या फ्लेक्स बॅनरचा जाहिरातीचा फोटो इथं अपलोड करायचा आहे. आणि तिसरा आहे उपक्रम, विविध उपक्रम माहिती. आणि शाळा प्रवेशोत्सवाच्या निमित्तानं तुम्ही जे काय काय उपक्रम घेतले, नवागतांचं स्वागत असेल, गणवेश वाटप असेल, पाठ्यपुस्तक वाटप असेल, खाऊ वाटप असेल, आणखीन पालकांचं काय काय मेळावा असेल, या सगळ्या गोष्टींचे जे तुम्ही घेतलेले आहेत त्याची माहिती एका कागदावर व्यवस्थित लिहून फोटोसह त्याची एक पी डी एफ करायची आणि पी डी एफ इथं अपलोड करायची. म्हणजे पहिल्या दोन ठिकाणी इथं व्हिडिओ आहे, इथं फोटो आहे आणि इथं मात्र पी डी एफ आहे. इथं पी डी एफशिवाय कोणतीही गोष्ट अपलोड होत नाही, एक लक्षात घ्या. आणि वरती इथं फोटो पण चालतो आणि पी डी एफ पण चालतो आणि इथं फक्त व्हिडिओ चालणार आहे. चला तर एक एक गोष्ट मी तुम्हाला अपलोड करून दाखवतो. त्यासाठी या सगळ्या गोष्टी तुमच्या मोबाईलमध्ये उपलब्ध असणं गरजेचं आहे. तर पहिल्यांदा व्हिडिओ अप अपलोड करायचा आहे, त्यासाठी या व्हिडिओच्या समोरील चूज फाईलवर मी क्लिक करतो. चूज फाईलवर क्लिक केल्यानंतर मोबाईलमधील माझे सगळे तुम्हाला व्हिडिओ वगैरे दिसतात. त्यातला जो माझा व्हिडिओ आहे अपलोड करायचा तो मी घेतलेला आहे. तो दहा एम बीमध्ये मी आधीच कॉम्प्रेस केलेला आहे. बऱ्याच वेळा आपण व्हिडिओ करतो कॅमेऱ्याने, तो एक दोन मिनिटाच्या पुढं गेला की तो तीस चाळीस पन्नास एम बी होऊन जातो आणि तो इथं अपलोड होत नाही, तर त्याला कॉम्प्रेस करावं लागतं. तर ते ऑनलाईन तुम्ही जाऊन कॉम्प्रेस करू शकता. पहिला अपलोड झालेलं इथं तुम्ही बघू शकता, त्याचं नाव वगैरे आलेलं आहे. आता फ्लेक्स जाहिराती, आता यासाठी मी तुम्हाला फक्त नमुना म्हणून काय असते फ्लेक्स जाहिराती जरा असे दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता इथं बघा, मी एका ठिकाणी इथं मी ठेवलेलं आहे. तुम्ही अशा पद्धतीने तुमच्या शाळेची जाहिरात केली असेल, तुमच्या शाळेचं नाव टाकून काही जे वैशिष्ट्य आहेत ते, किंवा हा सुद्धा एक बॅनर जो आपल्याला शासनानेच दिला होता, हा बॅनरसुद्धा जर तुम्ही तयार केला असेल तर या बॅनरचा फोटोसुद्धा तुम्ही तिथं अपलोड करू शकता, किंवा तुम्ही स्वतःची शाळेची जाहिरात केली असेल तर तो फोटोसुद्धा तुम्ही अपलोड करू शकता. ठीक आहे, हे मी तुम्हाला दाखवलं. आता मी इथून चूज फाईलवर क्लिक करतो. आता इथं माझ्या मोबाईलमधले सगळे माझे दिसत आहेत जाहिराती केलेल्या मी, त्यातले एक मी निवडतो, त्याची साईज एक एम बीपेक्षा जास्त आहे, त्यामुळे मी परत चूज फाईलवर क्लिक करून दुसरी घेतो फाईल.
ओके, ही फाईल इथं बसलेली आहे कारण ही एक एम बीपेक्षा कमी आहे. आता मला इथं पी डी एफची विविध उपक्रमाच्या माहितीची पी डी एफ अपलोड करायची आहे, त्यामुळे मी परत एकदा चूज फाईलवर क्लिक करतो. आता बघा इथं मात्र काय झालेलं आहे, पी डी एफ ओपन झालेले आहेत. तर आता इथून मी माझी पी डी एफ जिथं ठेवलेली आहे तिथं जातो, डाउनलोड्समध्ये आहे ती, ही पी डी एफ आहे, ही पी डी एफ इथं आलेली आहे. इथं शाळेच्या नावासह मी पी डी एफ केली होती, इथं नाव आलेलं आहे. आता या तिन्ही गोष्टी इथं माझ्या काय झालेल्या आहेत, आलेल्या आहेत. आणि इथं काय करायचं आहे बघा, आता या सबमिट बटनावर क्लिक करायचं. इथं सबमिट बटन आहे, या सबमिट बटनावर क्लिक करायचं. तर सबमिट बटनावर क्लिक करतो. इथं आता काय आलेलं आहे, प्लीज अपलोड ॲन इमेज. तर हे माझं अगोदर सबमिट बटनावर क्लिक हे पडलेलं आहे, बोटाने सबमिटेड सक्सेसफुली असं आलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी काय करायचं आहे, या गोष्टी काय करायच्या आहेत आपल्याला कंप्लीट करायच्या आहेत, अशा आपल्याला सूचनासुद्धा मिळालेल्या आहेत. तर ही माहिती होती, कशी वाटली मला नक्की खाली व्हिडिओ कमेंट करून कळवा. त्याचबरोबर आणखी कोणत्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आवश्यक आहेत त्याच्याबाबतही कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.